चंद्रपुरात भाजप महानगर अध्यक्षांकडे पोहोचलेल्या मनपा उमेदवारांच्या यादीत मनमानी फेरबदल ठरले संतापजनक. आमदार किशोर जोरगेवार आणि महानगर अध्यक्ष सुभाष कासन गोट्टुवार यांच्या पक्षातून विलंबनाचीच नाराज उमेदवारांनी केली मागणी. प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी मान्यता दिलेल्या यादीतील एकूण अकरा उमेदवारांना एबी फॉर्म दिलेच नसल्याचे धक्कादायक खुलासा. सुनील डोंगरे, गणेश रामगुंडावार, पूजा पोतराजे, कुणाल गुंडावार, पंचशिला चिवंडे, ॲडव्होकेट हरीश मंचलवार, शीतल कुळमेथे, मनीष बावणे, शुभांगी दिकोंडवार, अजय सरकार, माया उईके ही यादी आहे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मान्यता दिलेल्या भाजप उमेदवारांची. मात्र यादी जाहीर झाली नाही आणि म्हणून यांना एबी फॉर्म मिळालेच नाही. परिणामी मोठा संताप आणि उद्रेक झाला. चंद्रपुरात भाजप महानगर अध्यक्षांकडे पोहोचलेल्या मनपा उमेदवारांच्या यादीत मनमानी फेरबदल संतापजनक ठरले. हे बदल आमदार किशोर जोरगेवार आणि महानगर अध्यक्ष सुभाष कासन गोट्टुवार यांच्या निकटवर्तीयांना तिकिटे मिळावीत म्हणून मुद्दाम केले गेले. आता नाराजांनी थेट पत्रपरिषद घेत आमदार किशोर जोरगेवार आणि पदमुक्त महानगर अध्यक्ष कासन गोट्टुवार यांना पक्षातून विलंबनाचीच मागणी केली आहे. प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी मान्यता दिलेल्या यादीतील एकूण अकरा उमेदवारांना एबी फॉर्म दिलेच नसल्याचा धक्कादायक खुलासा नाराजांनी केला.
असे दहा ते अकरा नावं आहे ज्यांचं लिस्टमध्ये हे आहे नाव, पण यांना डावलून त्यांना स्वमर्जीचे उमेदवार म्हणजे आपल्या जवळचे यांच्या यादीमध्ये नाव नव्हतं त्यांना उमेदवारी दिली. असं आम्हाला वाटतंय की त्यांची काहीतरी आपसी देवाणघेवाण झाल्यामुळे त्यांना ए बी फॉर्म देण्यात आला. कारण की आम्ही इथं गेलो होतो दोन वाजता, तर आम्ही म्हटलं की यांना की आम्हाला ए बी फॉर्म का बरं देत नाही, तर हे आम्हाला गुमराह करत होते की तुमचा ए बी फॉर्म याला दिला त्याला दिला. तर तो आम्हाला सांगून इथून हाकलत होते असे का तुम्हाला इकडं दिला ते दिला आहे. पण इथं आम्हाला माहीत पडलं की आमचा ए बी फॉर्म दुसऱ्याला देण्यात आला आहे आणि दुसऱ्याच्या नाव नाव आपल्या याच्या दिला आहे. पण आमच्या ए बी फॉर्म त्यांना सुखसेन चेन संचेती आणि किशोरजी जोरगेवार आणि सुभाषजी कासंगुट्टुवार यांना आमच्या ए बी फॉर्म दाबून ठेवला होता.
तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी एकच आहे. आज तर आम्हाला कळलं की इथले अध्यक्ष सुभाष कासंगुट्टुवार त्यांना पदावरून काढला आहे. आजपर्यंत पक्षामध्ये असं कधी चालत नव्हतं. मी आज पक्षामध्ये सतरा ते अठरा वर्ष होत आहे, त्याच्यामध्ये मी कधीच ना पाहिलं की अशी घटना घडली, ती पहिल्यांदा घडली आहे. तर आमची मागणी एकच आहे की बाहेरून जो व्यक्ती आला आहे तो व्यक्तीला पक्षाची एवढी खराबी केली आहे की त्या व्यक्तीला मुख्यमंत्री साहेब, प्रदेश अध्यक्षजी, देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री आणि आत्ताचे नवीन कार्याध्यक्ष जे बनले आहेत त्यांना पण त्यांच्यावर कारवाई करून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी.
रवींद्रजी चव्हाण आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतःच्या स्वाक्षरीने जाहीर यादी जाहीर केली. त्या यादीमध्ये माझ्या पत्नीचं नाव होतं. मात्र ऐन टायमावर किशोर जोरगेवार यांनी माझ्या पत्नीची उमेदवारी जाणून बुजून एका बाईला विकण्यासाठी माझ्या पत्नीची जे उमेदवारी आहे ते नाकारली आहे. आणि त्यानंतर अवघे दहा मिनिटं बाकी होते ज्यावेळेला ए बी फॉर्म भरायचा होता, त्यावेळेला आमदार किशोर जोरगेवार यांचे पी ए उज्ज्वल धामंगे यांनी माझा ए बी फॉर्म आणून दिला. म्हणजे मी बंडखोरी केली नाही पाहिजे आणि एकतर पक्षा आणि अपक्षसुद्धा लढलो नाही पाहिजे, यासाठी पूर्ण जोरगेवार यांनी खेळी खेळली होती.
आपल्याकडे तुमची मागणी काय आहे?
आता पक्षाकडे माझी मागणी आहे किशोर जोरगेवार यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी आणि पक्ष पुन्हा सुधीर मुनगंटीवार आणि हंसराज अहिर यांच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने शिस्तीमध्ये सुरू होता त्याच पद्धतीनं शिस्तीमध्ये चालला पाहिजे. नाहीतर किशोर जोरगेवार येणाऱ्या काळामध्ये पक्षाचा आता सत्यानाशच केला आहे, पुन्हा जे काही कार्यकर्ते उरले सुरले आहे ते सुद्धा संपवण्याचा प्रयत्न किशोर जोरगेवार करताय. किशोर जोरगेवारांनी जे कार्यकारिणी केली ती सर्व यंग चांदा ब्रिगेडची कार्यकारिणी कशाची तशी कॉपी करून तेच कार्यकारिणी श- शहर भाजपाची बनवली आहे. त्यांना भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते नको हवे आहे आणि त्यांना यंग चांदे ब्रिगेडचे कार्यकर्ते हवे आहे, त्यासाठी हा सगळा खेळ चालू आहे.